तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज गाडी काढलेली आहे आणि आपण काम चालू केलं आहे आज. तर थोडं इथं मी जेवण करण्यासाठी थांबलो होतो. तर विषय कसा आहे ना मित्रांनो, जे ओन्ली मीटरचे जे मोहीम चालू आहे पुण्यामध्ये, जे प्रत्येक लोक म्हणतात की म्हणजे नाही का, आता फक्त ओन्ली मीटरने आपल्याला चालवायला परवानगी दिलेली आहे, बरोबर आहे. पण विषय कसा आहे ना मित्रांनो, ओन्ली मीटरने चालवायचं ही गोष्ट खरी आहे, पण जी ग्राउंडवरची रियालिटी आहे, जे नाही का प्रत्यक्षात जी रियालिटी आहे, एक पण कस्टमर ॲग्री होत नाही आहे. तोच कस्टमर ॲग्री होतो की ज्याला, एक मिनटं, तोच कस्टमर ॲग्री होतो की बाबा ज्याला खूपच अर्जंट असं जायचं आहे कुठंतरी, का मग ज्याला 100, 50, 200 रुपये असे एक्स्ट्रा गेले तर काही फरक पडत नाही, तसे कस्टमर ॲग्री होतात. पण सगळ्या कस्टमरला सवय लागली की ओला उबेरच्या रेटनी गाडी बुक करून जायचे, त्यामुळं. आणि सकाळी पण मी एका ठिकाणी एक दोन ड्रायव्हरची भांडणं बघत होतो की त्यांचे बोलणं चालू होतं की तू, मी इथं थांबलो आहे आणि तू ओला उबेरच्या रेटने चालला आहे आणि मी मीटरसाठी थांबलो आहे आणि तू कशाला घेऊन चालला आहे, तो गाडीचा फोटो वगैरे काढत होता. पण कसं आहे ना मित्रांनो, मी सगळ्या ड्रायव्हर भावाच्या मनातली गोष्ट सांगतो की सगळ्यांनी आपापला पैसा इन्व्हेस्ट करून गाडी घेतलेली आहे आणि सगळ्यांना रूम भाडं, घर चालवायचे आहेत. तर विषय कसा आहे ना की, सॉरी हां, कस्टमर ॲग्री होत नाही. जर सपोज तुम्ही एकाच लोकेशनला 2 तास, 4 तास जर थांबून राहिले आणि कुठलाच कस्टमर जर ॲग्री झाला नाही, तर तुमचा 1 रुपया पण बिझनेस होणार नाही. त्यामुळं ड्रायव्हर भाऊ काय करतात ना आपले सगळे, जे रेट दाखवते त्या रेटने घेऊन जातात. जर नाही घेऊन गेले तर 1 रुपया पण भेटणार नाही, तिथंच थांबावं लागेल, रडत राहावं लागेल मग. तर अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मी म्हणतो काहीतरी 0.1 असे काहीतरी लोक असतील की बाबा मीटरनं गाडी चालवतात, पण 99.99% लोक हे जे रेट दाखवते ओला उबेरला त्याच्यावरच सध्या गाडी चालू आहे पुण्यामध्ये.
कारण की जोपर्यंत ॲपला रेट दाखवत नाही तोपर्यंत लोक पैसे देणार नाहीत. तुम्ही किती पण सांगा गव्हर्नमेंटने हा रेट दिलेला आहे, RTO मान्य रेट आहे, RTOने हे रेट घ्यायला सांगितले आम्हाला, किती पण सांगा त्यांना, कॅब्स एवढ्या साऱ्या आहेत, त्यांना लगेच दुसरा कुठला तरी कॅबवाला येऊन घेऊन जाईल. त्यामुळं तो कस्टमर पण गाडीत बसताना म्हणतोय की सकाळी तर तुम्हाला असंच ओला उबेरच्या रेटने घेऊन गेला आहे आणि आता तुम्ही म्हणताय की मला मीटरने पैसे द्या, तुमच्यामध्येच एकी नाही तर कसे काय पैसे द्यायचे मी. तर हे सगळं असं फंबलिंग होतं आहे, सगळं मिक्स होतं आहे. कोणी मीटरनं चालतंय, कोणी आपलं ओला उबेरच्या रेटने घेऊन जातं आहे. काहीतरी असा एक तोडगा निघायला हवा की म्हणजे नाही का की बाबा हा रेट आहे आणि इथे इथं तुम्हाला जायचं पटली तर ट्रिप ॲक्सेप्ट करा, नाहीतर नका ॲक्सेप्ट करू. म्हणजे जसं आपण आधी चालवायचो ओला उबेरला, आपल्याला जे रेट देते त्याच्यामध्ये पटलं तर घ्यायचो, नाहीतर नाही घ्यायचो. तर मी पण सकाळी एक दोन कस्टमरला बोललो की नाही का म्हणजे मीटरनी जाऊ, दोन तीन कस्टमरला बोललो, पण कोणी तयारच होईना नाही का, म्हणजे ते आपल्याला शिकवतात. आणि मला असं जास्त डोकं खराब करून घ्यावं वाटत नाही कोणासोबत, म्हणजे नाही का हुज्जतबाजी करा हे ते. त्यामुळं मला जे म्हणजे नाही का ज्या रेटची ट्रिप परवडते त्याच ट्रिपा मी मारल्या, दोन ट्रिपा, ज्या त्याला 30-32 किलोमीटर नाही का, 30 रुपये किलोमीटर, 32 रुपये किलोमीटर नाही का, सकाळी पीक हवर्समध्ये रेट चांगला भेटतो, त्याच ट्रिपा मारल्या, बसलो. मग आता काय करता. आणि मला हेच वाटतं की ड्रायव्हर भाऊ आपसामध्ये भांडणं करू नका, प्रेमाने समजून सांगा कोणाला समजून सांगायचं असेल तर. आणि असं नको व्हायला समोर चालू नाही का, जसे की रिक्षावाले भांडणं करतात, हा माझा पॉईंट आहे, ही आमची जागा आहे वगैरे नाही का, तुम्ही समोर जाऊन तिकडं तुमचा धंदा करा वगैरे, तर असं आपल्यामध्ये नका भांडणं करू. आणि मला वाटत नाही की जोपर्यंत ॲपला रेट दाखवत नाही तोपर्यंत कस्टमर आपल्याला ते पैसे देणार म्हणून. हां, हे आहे की ते त्यांच्या मनाने जर आपल्याला 50 रुपये टिप द्यायची असेल तर ते 70 नाही 100 रुपये टिप देऊन जाते, पण ते असे 1 रुपया पण एक्स्ट्रा द्यायला तयार होत नाहीत. मी भरपूर वेळेस बघितले, त्यांना कॅब भेटत नसल्या तर ते 50-100 रुपये, कोणी 20 रुपये, कोणी 50 रुपये एक्स्ट्रा देतात आपल्या मनाने. पण विषय काय आहे ना, तुम्ही त्यांना स्वतःहून पैसे जास्त मागितले ओनली मीटर वगैरे काय, तर कोणी म्हणतात की तुमच्या गाडीला मग मीटर नाही, मीटर बसवा. म्हणजे त्यांचे एवढे प्रश्न असतात की म्हणजे नाही का त्यांना आपण रॅपअपच करू शकत नाही, त्यांचं तोंड बंद करू शकत नाही, एवढे ते बोलतात. काही काही लोक देऊन टाकतात ज्यांना लवकर जायचे त्यांना.
तर असा विषय चालू आहे सध्या पुण्यामध्ये. सगळे आपापल्या हिशोबानं बिझनेस करतायत आणि काय करणार आहे, शेवटी सगळ्याला हप्ता भरायचा आहे, घर चालवायचं आहे, त्यामुळं सगळ्याला पैसे कमवणं इम्पॉर्टंट आहे. तर आपापल्या परीने करतात. जरी मग आपापल्या परीने करतात की मला हेच सांगायचं सगळ्या ड्रायव्हर भावाला, कमीत कमी कमी रेटची तरी ट्रिप ॲक्सेप्ट करू नका. म्हणजे नाही काय खूपच असं कधी कधी 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये त्या रेट ट्रिप ॲक्सेप्ट करू नका. कमीत कमी तेवढं तरी तुम्ही करू शकता. नाही पण तुम्ही ओन्ली मीटरनं नाही तुम्ही गेले तर कमीत कमी त्या तरी ट्रिप ॲक्सेप्ट करू नका. काही काही आहेत महारथी, त्या पण ट्रिप ॲक्सेप्ट करतात. हा, मग तशा ट्रिप ॲक्सेप्ट नका करू, कमीत कमी तेवढं तरी करा तुम्ही, म्हणजे जेणेकरून त्या ट्रिपा जर कुठल्या ड्रायव्हरने घेतल्या नाही तर सगळ्याला रेट भेटेल. एवढं तरी तुम्ही करू शकता ना, तर तेवढं तरी करा. कारण की जिथं तुम्हाला वाटतं की बाबा हां ही ट्रिप मला योग्य आहे आणि मी इथं गेल्यानंतर माझा एवढा वेळ जाईल, एवढा CNG जाईल आणि त्या कमी वेळेमध्ये एवढा आपल्याला विचार पण, म्हणजे मी माझ्यावरून सांगतोय ते एवढा सेकंदामध्ये आपल्याला नाही का काही सेकंदामध्ये निर्णय घ्यायचा असतो, ते ट्रिप घ्यायची का नाही घ्यायची. आणि चुकून जर घेतली तर नंतर कॅन्सल केलं तर ते आपलंच रेटिंग खराब होते. खूप मिनी सेकंदामध्ये, म्हणजे मिनी सेकंद नाही, म्हणजे उबेरला तर असतो थोडा टाईम 4-5 7 सेकंदापर्यंत असतोय, 5-6 सेकंदापर्यंत. ओलाला तर मिनी सेकंदामध्ये ट्रिप गायब होते. म्हणजे असं असं केलं की ते ट्रिप गायब होते, दिसूच देत नाही ओलामध्ये. मी तर घरी जायच्या आधी ओलाच मारत होतो, पण मी आज उबेरच्या 2 ट्रिपा मारल्या, पण ज्या ट्रिपला रेट आहे तीच ट्रिप मारली, बाकीच्या ट्रिप मी ॲक्सेप्ट केल्या नाही. आता मी ओलाला रिचार्ज करायचा विचार करतोय. ओलाला जर 2000 रुपयाचा रिचार्ज केला तर 67 रुपये एका दिवसाला पडतं, एका महिन्याचा रिचार्ज आहे, तर तो रिचार्ज परवडतोय. आणि ओला कसं ना, ओला थोडं पटला असं तरी रेट देते, म्हणजे नाही का, म्हणजे एकदम असं खराब रेट देत नाही. ते मोठ्या ट्रिपला रेट चांगला देते 600-700पर्यंत, पण ते काय करतं मग तिकडे घेऊन गेल्यावर 100 रुपयाची ट्रिप टाकतं. म्हणजे फिरून येऊन जाऊन सगळे एकाच माळीचे मणी आहेत असा विषय आहे. सगळ्याचे फायदे, सगळ्या म्हणजे एका गोष्टीचे फायदे असतात, नुकसान पण असतात. आणि ओलाचे फायदे एक वेगळे आहेत, उबेरचे फायदे एक वेगळे आहेत आणि नुकसान ते सगळं कसं आहे ना, म्हणजे आता सांगायचं झालं जे म्हणजे दोन्ही एकाच माळीचे मणी आहेत. त्यामुळं बघा तुमच्या हिशोबानं कसं करायचं तसं बिझनेस करा. कारण की गाड्या घेणारे लोक काय थांबत नाही, आणखी गाड्या घेणे चालूच आहेत. काल मला एका सबस्क्रायबर मित्राचा फोन आला होता. मी त्यांना सांगितलं आहे पटवून की दादा गाडी घेऊ नका, हे प्रॉब्लेम चालू आहेत. ते बोललेत की शेतीमध्ये पण असेच प्रॉब्लेम चालू आहेत आमचे, कधी पाऊस येतो येत नाही, मग आमचे पीक निघत नाही, तिथं पण लॉस होतो आहे. मग कमीत कमी गाडी तरी राहील म्हणले आम्हाला, नाही का, म्हणजे हप्ता फिटून गाडी राहिली तरी बस झाले बोलले घर चालून. म्हटलं ते पण अवघड झाले. म्हणजे मी तुम्हाला डीपमध्ये नाही सांगत आहे, खूप काही त्यांना समजून सांगितलं, पण त्यांचं म्हणणं होतं की 500 रुपये उरले तरी बस झाले. म्हणजे हे पण लोकांची मेंटॅलिटी आहे. त्यामुळं असो, ह्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही, आपल्याला ओनली मीटरवर बोलायचं होतं. ओनली मीटरवर असं कोणी रेट देणार नाही मित्रांनो. ते ॲपमध्ये जोपर्यंत रेट दाखवणार नाही तोपर्यंत रेट भेटणार नाही. आता बघू, आज 4 वाजता काहीतरी डॉक्टर केशव क्षीरसागर सर म्हणले या 4 वाजता आपल्याला ते आणखी काही निर्णय लागणार आहे. त्यांनी तर म्हणजे होकार भरला आहे की बाबा आपण तुम्हाला ॲपमध्ये रेट दाखवणार, पण आज 4 वाजता काहीतरी निकाल लागणार आहे परत, आणि उद्या कळणार आहे की परत. आता तर संप नाही करायला पाहिजे बघा, पण आता काय निर्णय येते तिकडून त्याच्यावर आहे. आणि असा पण विषय आहे मित्रांनो, हे पण आणखी नाही का, जेव्हा बंद होते गाड्या तेव्हा ड्रायव्हर लोकांची एकी नव्हती नाही का, म्हणजे कुठल्या कुठल्या लोकांनी आठवड्याला 50,000 रुपये कमवले, ते पण स्क्रीनशॉट मी बघितले. तर असं असते, एकी नाही, त्यामुळं बघा विचार करा आणि व्यवस्थित गाडी चालवा, आपलं घर चालवा, खुश राहा, एवढंच सांगायचं आपल्याला.